जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अकोला येथे बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी शपथ घेण्यात आली आहे. सविस्तर माहिती अशी की 100 दिवसीय बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत अकोला जिल्ह्यात ग्रामीण भागात व इतर ठिकाणी कॅन्डल रॅली, घरोघरी जाऊन पथनाट्याच्या माध्यमातून शाळा, महाविद्यालय, सार्वजनिक ठिकाणी जाऊन बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी जनजागृती सुरू आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा व सत्र न्यायालय, अकोला या ठिकाणी 100 दिवसीय बालविवाह मुक्त भारत अभियानांतर्गत बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी शपथ घेण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या सचिव श्रीमती RN Bansal यांनी बालविवाह मुक्त भारत करण्याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच बालविवाह हा सामाजिक अपराध असून मुलींच्या शिक्षणावर भर देणं गरजेचं असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. कार्यक्रमाचं नियोजन इंडियन social वेल्फेअर सोसायटी, अकोला यांनी केलं आहे. ही संस्था बाल हक्कांच्या संरक्षणासाठी काम करणाऱ्या देशातील सर्वात मोठ्या संघटनांच्या नेटवर्क जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रनची भागीदार संस्था आहे आणि मागील 3 वर्षांपासून ॲसेस टू जस्टिस प्रकल्प ISWS Akola या संस्थेअंतर्गत बालविवाहमुक्त अकोला जिल्हा करण्यासाठी कार्य करते. कार्यक्रमाला जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या सचिव श्रीमती RN Bansal, सर्व विधिज्ञ कर्मचारी, जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, कम्युनिटी social वर्कर पूजा पवार, राजश्री कीर्तिवार, पूजा मनवर, बालशिवाजी माध्यमिक शाळा अकोला यांचे सहाय्यक शिक्षिका मीना काडे, अपर्णा कुलकर्णी, वैशाली पाटील, ज्योती कोकाटेसह 80 विद्यार्थी उपस्थित होते. या मोहिमेचे 3 टप्प्यात विभाजन करण्यात आलंय, ज्याचा शेवटचा टप्पा 8 मार्च 2026 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनी संपेल. पहिला टप्पा शाळा, महाविद्यालय आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये जागरूकता पसरवण्यावर लक्ष केंद्रित करेल. दुसरा टप्पा मंदिरे, मशिदी, सर्व चर्च आणि गुरुद्वारा, बँक्वेट हॉल आणि बँड यासारख्या विवाह सेवा प्रदात्यांवर लक्ष केंद्रित करेल. तिसरा आणि शेवटचा टप्पा बालविवाह रोखण्यासाठी ग्रामपंचायती, नगरपालिका वॉर्ड आणि समुदाय पातळीचा सहभाग आणि जबाबदारी मजबूत करेल. या कृती आराखड्याबद्दल जिल्हा प्रशासनाला आधीच सविस्तर माहिती देण्यात आली आहे, असे जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे यांनी सांगितले. Bureau report, RCN.